दस्त्या कोणा कोणाच्या खिशात येतात? ही दस्ती मी काढून ठेवली खेळासाठी, नाही ती दस्ती काढसा तर मी आम्हाला काय म्हणसा, ती एक साफ करसा. लाजायचं नाही, लाजलं की गेलं का? झालं का? एवढंच एक खेळायचे. इकडे बघा, ऐका, लक्ष द्या. ही दस्ती ये थांबा, बोल नका. हा हा ते नको, ठीक आहे. तो काय भरोसा कोणाजवळ टाकण्याची पाहू दे ती दस्ती सगळ्याला दाखवू दे मला. ही दस्ती आहे. एक एक मिनिट, खेळा खेळाचे नियम आहे का आधी? होय,
देवा पहिलं बक्षीस किती?
इकडं आहे का? पहिलं बक्षीस देणाऱ्याकडून मी घेणार आहोत.
अरे
ही दस्ती कोणाच्याही माग एक जण उठून डाव देणार आहे. डाव देणार म्हणजे आता हे एक ट्राय घेऊयात आपण. पांडू पकड. पांडू पांडू आता ही दस्ती घेऊन असं पळत जाईल सगळ्याच्या मागून. पळता पळता कोणाच्या तरी एकाच्या मागे दस्ती टाकणार. त्याच्या जर लक्षात आलं दस्ती टाकली म्हणून पटकन जर त्याला दस्ती घेऊन याच्या मागे लागलं तर बरं आहे, नाही लागलं तर हे जाऊन त्याला मारणार. जोपर्यंत हे ते असं फिरत फिरत जोपर्यंत हे खाली बसणार नाही तोपर्यंत त्याला मारणार. लक्षात आलं? आलं की नाही? खेळणार आहे. हा, चला सुरू करायचं. बोला
जय.
चला, या ठिकाणी डावाला सुरुवात होत आहे. चला लवकर वाजव. हा, सुरू झालेला. एक दोन तीन चार. तुम्ही देऊ शकता. ध्यान ठेवा पोरो, ध्यान ठेवा, ध्यान ठेवा, ध्यान ठेवा. दस्ती कुठे? चष्मा कोणाचा हरवला असेल तर घेऊन जा. चष्मा कोणाचा हरवला असेल तर घेऊन जा. वा वा वा, छान. अतिशय. हा, पांडू पांडू हा सापड सापड. तसं नाही, तसं नाही, तसं नाही, तसं तसं नाही, तसं नाही, तसं नाही. याच्यावर डाव.
जोपर्यंत व्यक्ती बसणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्या मागे पळावं लागणार आहे. जे व्यक्ती बसला की तुमचा तुम्हाला डाव सुरू करायचा आहे पहिल्यापासून, नंतर तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीच्या मागे दस्ती टाकायची आहे. बघा दस्ती बघा. हा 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 हा. शाबास, शाबास, बस, बस, शाबास, हा, हा, बस, बस. बसा, बसा, बस, खाली बस, खाली बस, खाली बस, बस. बस. मान घालून बस, मान घालून बस. नीट मान घालून बसा. कळू द्यायची नाही दस्ती, मागे टाकलेली कळू द्यायची नाही. ए खाली बस, बसा, बसा, ए खाली बस, खाली बस, खाली बस. हा, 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 हा. बोला सायंकाळ समर्थ बाळगीर महाराज की, सायंकाळ समर्थ बाळगीर महाराज की. अरे झालं झालं झालं, तू जाऊ.
झालं की नाही? झालं की नाही दादा? लय उशीर केले आज. कसं काय उशीर झाला आज?
खांबाला धरू नका, खांबाला धरू नका.
कोणी भेटलं नाही का पूजाला?
ए खांबाच्या मागे मागे तुम्ही जरा. जा, जा. त्याला घेऊन जा तिकडे जरा. डॉक्टर घेऊन जा, डॉक्टर घेऊन जा त्याला. चला, ए उठू नका, बसा खाली, खाली बसा. चला, त्या यंगाच्या मागं वा, यंगाला धरू नका, यंगाच्या मागं त्याला घेऊन जा डॉक्टर.
ठेवलं ना? यस.
मोठे तयार करा, ए तुम्ही बसा, तयार करा त्याला लवकर.
माया प्रसवे नम नाम आनंदम मेन कर्तव्ये घटाकारणं परात्पर कल स्वरूपंचलरणम निर्गुण आनंद कल स्थापना दत्तात्रेय महाराज ऋषी अनुसया माये आनंद अवधूत चिंतन
डॉक्टर घेऊन जा त्याला. यंगाला हात लावू नका, यंगाला हात लावू नका. ए पांडव येतो, ये बस खाली. अजून एका चांगले वा कोणतरी येऊ, कमी झाले पोरं. अजून बसा तुम्ही मध्ये, तुम्ही पण अजून बसा मध्ये.
गुरु समर्थ बाळगीर महाराज, गुरु ब्रह्मचारी की जय.
पोरं बसले मध्ये येऊ
दत्तात्रय महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, भारत माता की जय.
यंगाला हात लावा का, यंगाला हात लावा का?
समसाधू संत की जय.
हा, बस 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 बस. हा, दस्ती दस्ती कोणा पडते? हा,
इकडे बघा.
डाव लक्षात आला तर खेळा, नाही तर खेळा लावूनच आहे, मार नाही भेटते.
राईट.
खाली बसा आणि यंगाला हात लावा बघा, यंगाला हात लागला की लागते बघा. मारा, उलट फिरायचं नाही, उलट नाही फिरायचं, उलट नाही फिर. हा मार मार, हा मार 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 मार, नाचू नको, मार. अरे बदला घ्या. आणि नंतर आपण त्या जागी बसायचं. डाव लक्षात घ्या, दस्ती टाकायची त्याच्या मागे, त्याला जोपर्यंत दस्ती कळणार नाही टाकणे तोपर्यंत त्याला मारायचं. नंतर हा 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 बस बस सोपान बस.